राजेंना मान आहे काय की राजेंना मान आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. आपल्यासोबत आहेत श्री स्वामी समर्थ महाराज देवस्थान वटवृक्षाचे अध्यक्ष आहेत महेश महाराज इंगळे. त्यांनी जे आहे ते उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि काय सांगाल आपण या नियोजनाविषयी?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहित आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला फार महत्व आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून श्री वटवृक्ष जे स्वामींचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये सालाबाद प्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहामध्ये गुरुपौर्णिमा साजरी होत असून यामध्ये प्रथमतःच दर्शन जे आहे 24 तासापैकी 22 तास स्वामींच्या भक्तांसाठी दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहाटे 2 वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. त्यानंतर नित्य नियमाने जे काकड आरती पहाटे 5 वाजता दररोजची होती ती 4 वाजता करण्यात आली. त्यानंतर पुन्हा दर्शन खुलं करण्यात आलं. त्यानंतर नैवेद्य आरती दुपारी 11:30 वाजता जी नित्य नियमाने होत असते ती या दिवशी 10:30 वाजता होणार असून त्यामध्ये पुन्हा दर्शनासाठी खुलं करण्यात येईल. तसेच आज स्वामींचा गुरुवार असल्यामुळे दर गुरुवारी मंदिरामध्ये पालखी सोहळा असतो. मंदिरातल्या मंदिरामध्ये त्याची वेळ असते 8 ते 10 रात्री. पण आज भाविकांची आणि भक्तांची गर्दी दर्शनासाठी पाहता हा पालखी सोहळा संध्याकाळी 7 वाजता घेऊन साधारणतः एक तासामध्ये हा पालखी सोहळा आणि शेजारती उरकण्यात येईल आणि पुन्हा स्वामींचं दर्शन रात्री 12 पर्यंत म्हणजे आज गुरुपौर्णिमा असो तोपर्यंत स्वामी भक्तांसाठी खुलं करण्यात येईल. आणि यामध्ये स्वामी भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ठिकठिकाणी पत्र्याचे शेड म्हणजे पावसाचा सीझन असल्यामुळे पत्र्याचे शेड मारलेले आहे, शामियाना उभा करण्यात आलेला आहे. दर्शनासाठी पुरुषांसाठी वेगळी लाईन आणि स्त्रियांसाठी वेगळी लाईन करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. 2-3 ठिकाणी चप्पल स्टँडची सोय करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने स्वामी भक्तांना सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानने केलेला आहे. तसेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे सर्व स्वामी भक्तांना 12 ते 3 या वेळेमध्ये भोजन महाप्रसादाची देखील सोय करण्यात आलेली आहे. तरी या सर्व सेवा आणि उपक्रमाचा लाभ स्वामी भक्तांनी घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
हे होते अक्कलकोट देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे. त्यांचे चिरंजीव प्रथमेश इंगळे जे आहेत ते सुद्धा आता स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे इंगळे कुटुंबातील पुढची पिढी ही आता स्वामींच्या सेवेतून भक्तांसाठी विविध सोयी सुविधा देत आहेत. काय सांगाल आपण?
बरोबर आहे, आज गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तांची भरपूर गर्दी असते आणि तसं महत्व आहे स्वामी महाराजांना की गुरु म्हणून भरपूर लोक त्यांचं बिलीव्ह आहे लोकांचं की एक गुरु आणि एक दिशा दाखवणारा एक माणूस किंवा एक मनुष्य आहे, त्यामुळे लोकांची श्रद्धा आणि प्रचिती लोकांना भरपूर आहे आणि याच या दिवशीचं भरपूर महत्व आहे, त्यामुळे गर्दी देखील भरपूर आहे आणि त्या सुलभतेने त्यांचं दर्शनही होत आहे. महिलांची सेपरेट रांग आहे, पुरुषांची सेपरेट रांग आहे, यायचा वेगळा मार्ग आहे, जायचा वेगळा मार्ग आहे आणि भक्तांच्या आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज देवस्थानकडून महाप्रसादाची देखील सोय आहे. 12 ते 3 या वेळेत देवस्थानचे भक्तनिवास येथे महाप्रसादाची सोय भक्तांना केलेली आहे.
एकीकडे युवक जे आहेत ते पुणे मुंबईकडे जात आहेत आणि कुठे ते IT क्षेत्रात जाऊन आपले वेगळे करिअर करण्याचं बघत आहेत, पण दुसरीकडे आपण वडिलांचा वारसा असेल तो पुढे जोपासण्याचं काम करताय, कसं वाटतंय आपल्याला?
नाही, मेन म्हणजे कसं आहे की IT क्षेत्र वगैरे ते तर आहेच, पण मेन आमचं जे बॅकग्राऊंड आहे ते स्वामी सेवेचं बॅकग्राऊंड आहे. म्हणजे स्वामी सेवा आजोबांपासून पंजोबापासून जे आहे ते स्वामी सेवा घडत आलेली आहे. तेच मला माझं भाग्य आहे की मला स्वामी सेवेचं हे लागलं, ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि खूप चांगली सेवा माझ्या वडिलांनी केली, आजोबांनी केली, तशीच सेवा माझ्याकडून हो हे स्वामी चरणी प्रार्थना.
अशा पद्धतीने मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येणाऱ्या नियोजनाची माहिती व्हिडिओ दिलेली आहे. NavaRashtraसाठी विशाल मागे, अक्कलकोट.